आपण प्रवास करताना टिफिनसाठी कित्येकदा चविष्ट आणि चार ते पाच दिवस टिकणारे मेथीचे पराठे नेतो. त्याची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी वर्षा, व्ही एम्स किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर वळूयात कृतीकडे. त्यासाठी सर्वात आधी मेथीची एक मोठी जोडी निवडून घेऊयात. त्यासाठी शेंड्याकडचा कोवळा भाग आणि देठाची पाने पाने तोडून घेतली आणि मग दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून निथळायला ठेवली. इकडे एका प्लेटमध्ये एक इंच आलं किसून घेतले आणि चार ते पाच लसूण पाकळ्या ठेचून घेतल्या. मग दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून ठेचून घेतल्या. इकडे धुवून ठेवलेली आणि निथळलेली मेथी घेऊन अगदी बारीक चिरून घेतली. आता एका ताटात अर्धा चमचा चवीपुरसे मीठ घेऊन दोन मोठ्या वाट्या गहू पीठ चाळून घेतले आणि मग त्यात घालण्यासाठी एका प्लेटमध्ये एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा धणे पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर आणि अर्धा चमचा हळद व अर्धा चमचा पांढरे पांढरे तीळ व चिमूटभर हिंग एकत्र करून पिठात घातले. मग एक चमचा ओवा हातावर घेऊन दोन्ही हातांनी चोळून पिठात घातला. मग पिठात किसलेले आले, ठेचलेले लसूण पाकळ्या आणि हिरव्या मिरचीचा ठेचा घातला व बारीक चिरलेली कोथिंबीर व मेथी घातली. आधी मेथी आणि पीठ पाणी न घालताच हाताने थोडे घट्ट आवळत मग मेथीच्याच अंगच्याच पाण्यात पीठ मळायचे आहे आणि मग दोन मोठे चमचे तेल घालून पिठाला चोळून घेतले. आता सगळे जिन्नस मिक्स करून आपल्याला पीठ मळायचे आहे आणि मग लागलेच तर थोडे कोमट पाणी घालून पिठाचा घट्ट घट्टसर गोळा मळून घ्यायचा. मला इथे अर्धा वाटी पाणी जास्त ला वापरावे लागले. पाणी घालताना सुरुवातीला एकदम थोडे थोडे पाणी घालतच पीठ मळायचे. मग मळलेल्या पिठावर एक बाऊल ठेवून पंधरा मिनिटांसाठी रेस्ट करायला झाकून ठेवायचे. त्यानंतर झाकण काढून पिठाचे मध्यम आकाराचे गोळे तयार करून घेतले. साधारण आठ ते नऊ गोळे तयार झाले. इकडे गॅसवर तवा तापत ठेवला आणि मग पोळपाटावर त्यातला एक गोळा थोडे सुके पीठ लावून घेतला आणि एकदम चपातीसारखं पातळ लाटून घेतला.
पराठा एकदम पातळसरच लाटायचा. लाटून झाल्यावर पराठा तव्यावर सोडून खालून शेकून घेतला आणि मग बाजूने थोडेसे तेल सोडून पलित्याने उलटून दुसऱ्या बाजूनेही खरपूस भाजून घेतला. तुम्ही पाहिजे तर इथे तेलाऐवजी तूपही वापरू शकता. अशा प्रकारे पौष्टिक आणि थंडीसाठी उपयुक्त असे पराठे बनवून तयार आहेत. तुम्हाला जर अशाच प्रकारच्या रेसिपीज पाहिजे असतील तर या प्लेलिस्टवर क्लिक करून चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करून सपोर्ट करा.